नमस्कार, मी डॉक्टर अभिजीत किशोर पवार, साई श्रद्धा हॉस्पिटल, लासूर स्टेशन. Dr Abhi's clinic ह्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. सध्या आपण ह्या बातम्या अनेकदा न्यूज चॅनलवर बघत असू. Guillain Barre Syndrome ह्या आजाराने पुण्यामध्ये डोकं वर काढलंय. हा एक ॲटोइम्युन डिसऑर्डर आहे, म्हणजेच आपल्या ज्या काही मेंदूतल्या न्यूरॉन्स आहे त्या न्यूरॉनवर अटॅक करतो हा आजार. हा ॲटोइम्युन डिसीज आहे. हा खूप रेअर आहे. 4 ते 5 लाखामधनं एक पेशंट आपल्याला सापडत असतो, पण पुण्यामध्ये याचं प्रमाण वाढलेलं आहे. तर ह्याच आजाराविषयी, Guillain Barre Syndrome याविषयी आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती जाणून घेणार आहोत. Guillain Barre Syndrome हा आजार हा कॅम्फेलोबॅक्टर जेजुनी ह्या बॅक्टेरियामुळे होत असतो. तर हा बॅक्टेरिया मित्रांनो कशामधनं मिळतो? तर आपण कुठं दूषित पाणी पिण्यात आलं असेल किंवा दूषित अन्न खाण्यात आलेलं असेल त्यामुळे होऊ शकतो. आपण चिकन मटन नॉनव्हेज खात असतो. हे चिकन मटन नॉनव्हेज जर आपण बाहेर कुठे खात असू, ते जर व्यवस्थित शिजलेलं नसेल तर त्यामधून सुद्धा आपल्याला ह्या Guillain Barre Syndrome होऊ शकतो. तर आपण आता याच्या पुढे काळजी घ्यायची आहे की बाहेरचं खाणं आपल्याला पूर्ण बंद करायचं आहे. त्यानंतर बाहेरचं नॉनव्हेज खाऊ नका. नॉनव्हेज जर खायचं असेल तर व्यवस्थित त्याला शिजवून घ्या आणि त्यानंतरच त्याचं सेवन करा. माझं तर मत असं आहे की काही दिवस तुम्ही नॉनव्हेज टाळाच आणि बाहेरचं अन्न पूर्णपणे टाळा आणि पाणी उकळून प्या. शक्यतो ग्रामीण भाग असेल तिथं शुद्ध पाणी मिळत नसेल तर ते पाणी उकळून पिलेलं कधीही बेस्ट आहे. तर ह्या आजारामध्ये नेमकं काय होतं, याची लक्षणं काय आहेत? तर हा ॲटोइम्युन डिसऑर्डर आहे. तर याच्यामध्ये आपला डिसेंडिंग पॅरालिसिस म्हणजेच पायापासून सुरू होऊन कमरेपर्यंत, कमरेपासून छातीपर्यंत असा हा पॅरालिसिस वरवर येत जातो. हातापायांना मुंग्या जाणवतात सुरुवातीला. हातापायाला मुंग्या जाणवल्यानंतर हा वरवर येत चालतो. काही जणांमध्ये पॅरालिसिस होतं, काही जणांना चालण्यामध्ये अडचण येते, पायऱ्या सुद्धा ते चालू शकत नाही, उठून ते बसू शकत नाही, पूर्णपणे पॅरालिसिस सुद्धा काही जणांना होतो. आणि हा पॅरालिसिस वर येऊन जर हृदयापर्यंत आला, हृदयाच्या ज्या मांसपेशी आहेत त्या ठिकाणी जर पॅरालिसिस झाला तर त्याला हार्ट अटॅक येऊन मृत्यू देखील होऊ शकतो किंवा त्याला व्हेंटिलेटर देखील लागू शकतं. तर हा ॲटोइम्युन डिसऑर्डर आहे, म्हणजेच आपली रोगप्रतिकार शक्ती असते आणि ह्या रोगप्रतिकार शक्तीवर हा आजार अटॅक करतो. या रोगप्रतिकार शक्ती व्यवस्थित ठेवण्यासाठी जे मेंदूमधील न्यूरॉन्स असतात, ज्या नसा असतात त्याच्यावरच हा अटॅक करतो. म्हणजेच थोडक्यात आपले जे काही सैनिक आहे, डिफेन्स मेकॅनिझम, रोगप्रतिकार शक्ती व्यवस्थित ठेवण्यासाठी, कोणत्याही आजारामधून आपल्याला संरक्षण करण्यासाठी, तर त्यावरच हा आजार अटॅक करत असतो.
तर ही वरील जी मी काही लक्षणं सांगितली ती मुख्य लक्षणं याच्यामध्ये सापडत असतात. तर याच्या मागे काही पार्श्वभूमी असते. तर पार्श्वभूमी ही असते की जर समजा एक 10-15 दिवसापूर्वी थ्रोट इन्फेक्शन, घसा दुखत असेल, त्याच्यानंतर ताप आलेला असेल, काही जणांना लूज मोशन, डायरिया होऊन गेलेला असेल, तर एक 10-15 दिवसानंतर त्याचं इन्फेक्शन होऊन हा आजार बळावू शकतो. त्यानंतर याचा धोका कोणाला आहे? जे लहान मुलं आहेत, 12 वर्षाखालील लहान मुलांमध्ये जास्त धोका आहे, वयस्कर लोक आहेत त्यांच्यामध्ये जास्त धोका आहे, काहींना ऑटोइम्युन डिसऑर्डर आधीपासूनच आहे त्यांना जास्त धोका आहे. त्यानंतर HIV AIDS सारखे रुग्ण असतील, डायबेटिकचे रुग्ण असतील, हार्ट रिलेटेड जे काही आजार आहेत त्याचे रुग्ण असतील, त्यांची रोगप्रतिकारशक्ती अगोदरच कमी आहे, अशा लोकांमध्ये याचा धोका जास्त असतो. त्याचबरोबर ज्या लोकांची सर्जरी झाली, रिसेंट सर्जरी होऊन गेलेली, त्याच्यामध्ये धोका जास्त असतो. त्यानंतर सर्जरी नंतर जर आपण बघायला गेलं तर काही इन्फेक्शन झालंय, बॅक्टेरियल इन्फेक्शन रिसेंटली होऊन गेलं असेल, व्हायरल इन्फेक्शन होऊन गेलं असेल तर त्यांना सुद्धा धोका असतो, पोस्ट सर्जरी धोका असतो. त्यानंतर जर व्हॅक्सिनेशन घेतलेलं असेल, म्हणजेच लसीकरण केलेलं असेल. आता तुम्ही म्हणाल की आम्ही तर कोविडचं व्हॅक्सिनेशन केलेलं आहे, पण त्याला 3 ते 4 वर्ष झालेले आहेत. रिसेंटली जर आता काही व्हॅक्सिनेशन केलेलं असेल तर त्याच्यामुळे सुद्धा हा आजार तुम्हाला होऊ शकतो. आता ह्या आजाराच्या काही तपासण्या आहेत. आपल्या क्लिनिकमध्ये जर पेशंट आला तर आपल्याकडे हॅमर असतं, त्या हॅमरने आपण त्याचे जे काही हातापायाचे न्यूरॉन्स कसे काम करत आहेत तर ते आपण त्या हॅमरने न्यूरोलॉजिकल एक्झामिनेशन करून डॉक्टर बघतील. त्यानंतर EEG म्हणून मेंदूचा जो काही, थोडक्यात तुमच्या भाषेत सांगायचं गेलं तर मेंदूचा जो काही ग्राफ आहे, मेंदूच्या ॲक्टिव्हिटी कसे होतात त्या बघण्यासाठी EEG म्हणून एक तपासणी आहे. पाठीमधनं जे काही CSF fluid आहे ते CSF फ्लुइडची तपासणी आपण याच्यामध्ये करू शकतो. नर्व कंडक्शन टेस्ट म्हणून आहे, तर ती ह्या तपासण्या आपण डायग्नोसिससाठी करू शकतो. आता येऊयात आपण याच्या उपचाराकडे. याचा उपचार जर बघितला तर अँटीबॉडी, प्लाझ्मा एक्सचेंज हे महागडे उपचार याच्यासाठी लागत असतात. त्यामुळे ह्या आजारापासून बचाव करण्यासाठी हा आजार एक मुख्य तुम्हाला सांगायचं आहे, हा आजार संसर्गजन्य नाही, म्हणजे मला झालेला असेल तर दुसऱ्याला किंवा त्या रुग्णाच्या संपर्कात आल्याने हा होत नाही, त्याच्यामुळे टेन्शन घेऊ नका, पण काळजी नक्की घ्या. बाहेरचं अन्न खाणं, बाहेरचं पाणी पिणं पूर्णपणे टाळा. सध्या नॉनव्हेज फूड खाणं टाळाच ना, काही दिवस जर नाही खाल्लं तर काही फरक पडणार नाही, तर ते टाळा.
आणि आपली आणि आपल्या परिवाराची व्यवस्थित काळजी घ्या. आपल्याला जर काही लक्षणं दिसली तर जास्त वेळ न घालवता लगेच डॉक्टरांचा सल्ला घ्या. ह्या आजाराविषयी होमिओपॅथीमध्ये, आयुर्वेदामध्ये काय उपचार आहे याविषयीचा व्हिडिओ आपण पुढील भागामध्ये बघणार आहोत. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ माहितीपूर्ण असल्यामुळे जास्तीत जास्त शेअर करा आणि आपण आणखी माझं यूट्यूब चॅनल Dr Abhi's Clinicला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.